यासाठी पुरस्कार नक्की कलरवाल्याला द्यायला हवा की बिल्डरला द्यायला हवा हे मला समजत नाही आहे. पण खूप सुंदर उच्च उच्च प्रतीचं म्हणतो ना आपण, ते उच्च प्रतीचं काम केलेलं आहे.
दे.
बघा फक्त तर किती पोपडा सहज सहज निघतोय, सहज सहज
अ बाबा खाऊ आई.
सहज निघतोय. म्हणजे असं कोणत्या प्रतीचं काम केलेलं असेल बरं, कोणत्या प्रतीचं बघा. म्हणजे हे फोटो मी तिकडे राधाकृष्ण आणि इकडे आमचा लावला होता. ज्यांच्या मॅरेज लाईफमध्ये थोडंसं प्रॉब्लेम आहे असं ज्यांना वाटतंय, म्हणजे हा प्रयत्न मी करून बघितला. मी कुठेतरी वाचलं होतं की आपल्या बेडरूममध्ये राधाकृष्णाची फ्रेम असावी, आपल्या नात्यामध्ये खूप फरक पडतो. आता ती रुक्मिणी आहे की राधा मला माहीत नाही, पण आमच्या दोघांच्या नात्यामध्ये तेव्हापासून खूप फरक पडला आहे असं मला वाटतं. तर जसं मी त्यांचा फोटो लावला तसं मी आमचासुद्धा फोटो फ्रेम तिथे लावलेली होती. खरंच खूप छान रिझल्ट मिळाला मला. त्यानंतर आता हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप चॅनलमध्ये मी स्नेहलता प्रत्येक वेळेसप्रमाणे आज सुद्धा पसारा घेऊन तुमच्यासोबत सगळ्यांसोबत अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही सगळे विचार करत असाल की एवढा सगळा पसारा करून ही बाई करते काय, कुठे शिफ्ट होते का, कुठे जाते का, काही करते का? तर हो, तुमच्या सगळ्यांसाठी काहीतरी स्पेशल असणार आहे आणि ते मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला इथून पुढचे माझे व्हिडिओ सगळे बघायला लागणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आत्ता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करायचं आहे, म्हणजे माझे पुढे नवीन येणारे व्हिडिओ सगळे बघायला मिळतील. तर बघू शकताय आपल्याकडे गाऊनचा हँड स्टॉक असतो, स्कार्फचा स्टॉक असतो, बाकी बऱ्याच गोष्टी आहेत, तर त्या सगळ्या मी पॅकिंग करते आहे. इथे बघू शकताय कपाटही मी पूर्ण खाली केलेला आहे. सगळ्या गोष्टी मी खाली करते, कपाट वगैरे सगळं सावरते आणि हे सगळं सामान मी काढलेलं आहे. बघू शकताय सगळं कपाट वगैरे मी सगळं खाली करते. तर का, तर ते मी तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघू शकताय असा पसारा तुम्ही तुमच्या घरात कधी कधी काढतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग मी पटापट हा पसारा आवरून घेते आणि तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, पसारा कुणाच्या घरात होत नाही, पसारा सगळ्यांच्याच घरात होतो. जसं की मला वाटतं माझ्याच घरात पसारा होतो, माझ्याच घरात कचरा दिसतो. आणि बऱ्याचदा असं होतं ना की आपण जेव्हा घर छान स्वच्छ मस्त टापटीपणे आवरून ठेवलेलं असेल ना, तेव्हा कुणीच येत नाही, कुणीच नाही, फोनसुद्धा नाही येत तुम्हाला कोणाचा. आणि ज्यावेळेस तुमच्या घरात प्रचंड पसारा असेल, जिकडे म्हणेन तिकडे कचरा असेल, सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त असतील, किचनवर पसारा असेल, सगळीकडे पसारा असेल, आणि त्याच वेळेस तुमच्याकडे असे पाहुणे येतात ना की तुम्ही त्यांना म्हणू पण शकत नाही की येऊ नका म्हणून.
असं माझ्यासोबत बऱ्याचदा झालं आहे. म्हणजे बऱ्याचदा म्हणण्यापेक्षा शंभर टक्क्यापैकी सत्तर पंच्याहत्तर टक्के वेळा असंच झालेलं आहे की माझ्याकडे पसारा आहे आणि मगच पाहुणे आलेत. तर असं ज्यांच्या ज्यांच्यासोबत होतं ना त्यांनी मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओज, माझ्या व्हिडिओची आजची सुरुवात कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, बऱ्याच जणींचं असतं ना की महिन्याच्या महिन्याला सगळं क्लीन करणं, व्यवस्थित ठेवणं, टापटीप ठेवणं, तसं माझ्याच्याने होत नाही. प्रामाणिकपणे सांगते, माझ्याच्याने होत नाही. माझ्याच्याने माझा जेव्हा मूड असेल तेव्हाच मी करते. मोस्टली खूपदा काय होतं, जेव्हा माझी आणि शिवमच्या बाबांची भांडण झालेली असेल ना त्याच वेळेस माझं घर स्वच्छ होतं. बऱ्याचदा, हां बऱ्याचदा म्हणजे रागा संतापात मी फोनला हात लावत नाही आणि मग फोनला हात न लावल्यामुळे रिकाम्या वेळ असल्यामुळे भरपूर काम होतं माझ्याकडनं. आता तर हे सगळं आवरून घेते मी, हा सगळा पसारा आवरते आणि त्यानंतर भेटते. तर बघू शकताय दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आम्ही इथून कपाट शिफ्ट केलेला आहे, मी दोन्ही कोठ्या शिफ्ट केलेल्या आहेत आणि सगळा पसारा आवरते आणि या दोघं बापलेकांचं वेगळंच काहीतरी चाललंय, मला भॉ करून घाबरवत होते. <laughs> तर बघू शकताय सगळा पसारा इथे शिफ्ट केलेला आहे, बरंचसं सामान शिफ्ट केलेलं आहे. तर हे सगळं आवरते मी. इथून काही सामान आमच्या इथे एक्झिट डोअरच्या इथे जागा आहे किंवा जिन्याच्या इथे जागा आहे, तिथे मी सगळं सामान ठेवते. तर बघू शकताय वैतागलेला माझा नवरा बिचारा. त्यानंतर मग आम्ही दोघांनी मिळून जो जो पसारा मी बांधून ठेवला होता आदल्या दिवशी तो नेला आणि माझा नवरा घे पकड चल वरती यार, कधी कधी असं करतात ना. त्यानंतर मग त्यांना कपाटाजवळ थांबवलं आणि मी इथनं ज्या ज्या पिशव्या वगैरे भरून ठेवलेल्या होत्या त्या सगळ्या एक एक करून वरती ठेवून आले. स्वतःचं घर आहे म्हणजे धावपळही स्वतःच करावी लागते, कोणाच्या मदतीची अपेक्षा न करता या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. तर एक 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 करून सगळंच मी आवरून घेतलं. त्यानंतर बऱ्यापैकी बराच पसारा मी वरती नेऊन ठेवला होता, तरीही अजून घरात खूप पसारा होता, तर सगळा मला आवरायचा होता. आणि ज्या ज्या मी वस्तू इथे आणून ठेवलेल्या होत्या त्या कपाटात शिफ्ट करायच्या होत्या.
धरा ना, घ्या ना. थांब.
बघू शकता इथे कपाट ठेवलेला आहे. थकलेला बिचारा माझा नवरा. त्यानंतर मग बाहेरच्या सोफा कमबडमध्ये जे ज्या वस्तू होत्या त्या त्या सगळ्या भरून ठेवणं, म्हणजे गोधड्या असतील, माझं जे एक्स्ट्राचं डेकोरेशनचं सामान असेल, अशा सगळ्या वस्तू मला गोणीमध्ये भरून आमचं जिथे एक्स्ट्रा स्टोरेजची जागा आहे तिथे ते सगळं भरून ठेवायचं होतं, कारण खाली एवढा पसारा बसणार नव्हता. आणि आम्ही जे काम करतोय त्यासाठी आम्हाला सगळा पसारा बाहेर काढावा लागणार आहे. तर आम्ही काय काम करतोय हे तुमच्या जर अजून लक्षात आलं नसेल तर कमेंट करून मला सांगा की काय करणार आहोत काय नाही, ते मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. पण माझे येणारे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील किंवा आवडत नसतील तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी नवीन काहीतरी विषय तुमच्यासाठी घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन आणि नवनवीन काहीतरी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर मैत्रिणींनो, घरातल्या गोष्टी आवरण्यामध्ये आपला खूप जास्ती वेळ जात असतो आणि मदतीला कोणीतरी पाहिजे असतं आणि ज्यावेळेस खरंच आपल्याला मदतीची गरज असते त्याच वेळेस आपल्या मदतीला कोणीही नसतं. असं किती वेळा आणि कोणाकोणासोबत होतं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघू शकताय मैत्रिणींनो, पूर्ण पसारा इथला काढलेला आहे मी. आता फक्त हे घर आवरून आवरून म्हणजे हा जो कचरा आहे तो सगळा झाडून क्लीन करायचा आहे मला फक्त. बघू शकता हे फोटो वगैरे ते काढायचं आहे अजून झालेला आहे. जे तुमच्या लक्षात येत नसेल तर मी हे कदाचित हा बल्ब हललाय जरा, तर बघू शकताय पूर्ण खराब झालेला आहे कलर. आता इतका खराब कलर कुणी करतं का, किंवा एवढं वॉटर लिकेज असेल तर त्या फ्लॅटवाल्याला किती प्रॉब्लेम येत असेल बघा बरं. म्हणजे जेवढे दिवस हे लिकेज होत होतं ना तितके दिवस मला अक्षरशः असं वाटत होतं की खेडेगावात नाही का ते खूप जोरात पाऊस आल्यानंतर मातीच्या भिंती ओल्या होतात, त्या घरात मी राहते असं वाटत होतं. पण झालं ह्यावर्षी ते लिकेजचा प्रॉब्लेम, म्हणजे पूर्णच्या पूर्ण भिंत पूर्ण भिंत ही सुद्धा पूर्ण भिंत ही लीक होत होती. म्हणजे बघू शकताय काय परिस्थिती आहे. अजून हा बेड काढायचा आहे, ह्या बेडच्या मागे सुद्धा तीच परिस्थिती आहे. पूर्ण पूर्ण काढून झाल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर हे बघू शकताय इथे आता हे फुगलंय ना, हे फुगलंय तर तो पोपडा पूर्ण निघणार आहे पूर्ण.
मम्मी
म्हणजे असं जिथे जिथे आहे ना जिथे जिथे फुगलंय हे बघू शकता, असे पोपडे पूर्ण घरात निघालेले आहेत.
मम्मी
मी तुम्हाला हॉल पण नंतर दाखवेन, पण असं बऱ्याच ठिकाणी आहे की असं फक्त उचकवायची हे आणि तिथून लगेच ते पडतं. आणि हा कलर तर किती खराब झाला आहे बघू शकताय तुम्ही. हे वरचे अक्षरशः पोपडे निघालेत, म्हणजे इतका खराब झालेला आहे. हे सुद्धा तसंच होतं, हे लास्ट इयर झालेलं, हे बघू शकता. म्हणजे असं आहे सगळं. हे बघा, एखादी वस्तू जर असली ना, थांबा एक मिनिट, हे बघा बघा फक्त तर किती पोपडा सहज सहज निघतोय, सहज सहज.
बाबा खाऊ.
आई.
सहज निघतोय. म्हणजे असं कोणत्या प्रतीचं काम केलेलं असेल बरं, कोणत्या प्रतीचं बघा. म्हणजे यासाठी पुरस्कार नक्की कलरवाल्याला द्यायला हवा की बिल्डरला द्यायला हवा हे मला समजत नाही आहे.
द
पण खूप सुंदर उच्च उच्च प्रतीचं म्हणतो ना आपण, ते उच्च प्रतीचं काम केलेलं आहे.
दे द ओ
खूपच सुंदर. म्हणजे इतकं छान वाटलं ना मला हे पाच वर्ष ह्या घरात राहण्यामध्ये. जोपर्यंत प्रॉब्लेम असा होता की जोपर्यंत ते लिकेज क्लीन करत नाही तोपर्यंत आम्हाला राह घर कलर करता येत नव्हतं.
ई
बघू शकता असं मी जिथपर्यंत करेन ना, आता हे इथे तुम्हाला दिसतंय ना, तर इथे सुद्धा मी उचकवलं की लगेच निघणार आहे. असं पूर्ण घराची परिस्थिती आहे, पूर्ण घराची परिस्थिती तशीच आहे.
दे
कुठे? इथे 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 तिथे कलर आहे, पाणी गेलंय बाळा, पाण्याचं नाही निघत ते, पाण्याचं नाही निघत, पाण्याने ती भिंत खराब झाली आहे आणि त्यामुळे ते चिकटलं आहे, त्यामुळे ते निघत नाही.
पाय नाही.
तर अशी परिस्थिती आहे.
आहे आहे
याबद्दल मी जसं की तुम्हाला म्हटलं, अवॉर्ड कोणाला द्यावं हे मला आत्तापर्यंत कळत नव्हतं.
मम्मी. हो.
त्यानंतर खरं तर तुम्ही म्हणाल की तुम्ही कलर का नाही करून घेतलं. मला सांगा, बाहेरून लिकेजचा प्रॉब्लेम होता आणि तो लिकेजचा प्रॉब्लेम आम्ही घरातनं कसं क्लिअर करणार? कारण बाहेरचा काहीही प्रॉब्लेम असू दे, ते सोसायटीमधनं क्लिअर केला जातो. बाहेरचा प्रॉब्लेम आम्ही पर्सनली क्लिअर नाही करून घेऊ शकत. त्यानंतर टेरेससुद्धा बघू शकताय तुम्ही, टेरेसला सुद्धा हा पूर्ण प्रॉब्लेम आहे, बघू शकताय कसं झालेलं आहे. त्यामुळे मग आम्ही थोडे थोडे म्हणण्यापेक्षा आम्ही पाच वर्ष थांबलो. पाच वर्षानंतर आत्ता सोसायटीने मिळून, बिल्डरने तर नाहीच करून दिला आम्हाला. बिल्डर पहिल्या वर्षी म्हटला थांबा पुढच्या वर्षी करून देतो, परत म्हटला की थांबा त्याच्या पुढच्या वर्षी करून देतो, तिसऱ्या वर्षी म्हटला की आता तीन वर्ष झालं तुम्ही राहताय आणि मग आता आम्ही कसं करून देणार, मग त्यामुळे मग त्याने आम्हाला नाहीच करून दिलं. मग तरी पण आम्ही दोन वर्षात थांबलो. सोसायटी मधून करून होतं आहे का ते बघितलं, कारण बाहेरचा प्रॉब्लेम हा आमचा पर्सनल प्रॉब्लेम नाही आहे, तो सोसायटी करून क्लिअर करून घ्यायचा आहे. तर मग सोसायटीने आम्हाला यावर्षी वॉटरप्रूफिंग करून दिलं, म्हणजे बाहेरून पण आणि टेरेस पण वॉटरप्रूफिंग करून दिलं. आणि त्यानंतर मग आता फायनली आम्ही अजून एक पावसाळा जाऊ दिला, म्हणजे ही दिवाळी पण पावसातच गेली, तर तोपर्यंत आम्ही थांबलो. आणि त्यानंतर मग फायनली आत्ता आम्ही घर कलर करायला घेतो आहे, तर त्यासाठी हा सगळा पसारा मी काढलेला आहे, बघू शकताय. आता बेडमध्ये पण काहीच सामान नाही आहे, फक्त गादी वगैरे उचलून मला बाहेर ठेवायची आहे. बघू शकताय मी हा पूर्ण पसारा इथे शिफ्ट केला आहे. त्यानंतर ही जी गॅलरी आहे ही सुद्धा पूर्ण मोकळी केलेली आहे, कारण इथे मला थोडंसं काम करून घ्यायचं आहे. ते सगळं मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. बघू शकताय सगळा पसारा काढलेला आहे मी, सगळा पसारा काढलेला आहे.
तर मैत्रिणींनो, इथून पुढे येणारे व्हिडिओज तुमच्यासाठी खरंच खूप इंटरेस्टिंग असणार आहेत, त्यासाठी आणि त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मी खूप काही काही गोष्टी शेअर करणार आहे, ते बघण्यासाठी तुम्हाला चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करावं लागेल. चला तर मग मी तुमच्यासाठी पुढे अजून काही बऱ्याच गोष्टी शेअर करणार आहे, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा.